नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. कल्पना आणि सायली जेवण बनवत असतात, पण कल्पनाला काही सायलीशी बोलायचं नसतं, म्हणून ती भाजीची चव घेते, म्हणते, अहो काजूची पेस्ट कुठे आहे? आणि मग सायली पण, अहो आपण मगाशी बाहेर गेलो ना तेव्हा मी काजूची पेस्ट डीप फ्रीजरला ठेवली. मग सायली टेस्ट करते, म्हणते, अहो एक चमचा कसुरी मेथी घातली ना तर कसं वाटेल? मग त्यात सायली कसुरी मेथी टाकते. अर्जुन प्रताप एकमेकांकडे कन्फ्यूज होऊन एकमेकांकडे बघतच राहतात. कल्पना लगेचच टेस्ट घेते आणि छान म्हणून मान डोलावते. तर इकडे हे दोघे पण म्हणून मान डोलावतात. मग अश्विनला ओवाळतात. कल्पना प्रताप अश्विनला गिफ्ट देतात, म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अर्जुन अश्विनला गिफ्ट देतो. अश्विन त्याला कोरडंच असं thanks म्हणतो. मग अर्जुन म्हणतो, उघड ना, मला तुझी रिॲक्शन बघायची आहे. अर्जुन म्हणतो, तुझी ही फेवरेट बस परत देतोय तुला. आणि दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं आणि ते दोघं एकमेकांना कडकडून मिठी मारतात. सायली हे बघून खूप खुश होते. असा होता हा प्रोमो. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.